सहा जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा केला जात असताना बदलापूर शहरात मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे बदलापूर पालिका प्रशासन आणि सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी पाठ फिरवलेली पाहायला मिळाली. शहरातील उल्हास नदीच्या तीरावर उभारण्यात आलेल्या या पुतळ्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आलं होतं. मात्र शिवराज्याभिषेक दिनी या पुतळ्याला कोणत्याही नेत्याने, पदाधिकाऱ्याने किंवा पालिका प्रशासनाच्या वतीने पुष्पगुच्छ अथवा पुष्पहार अर्पण केलेला नव्हता. शहरातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांपैकी कोणीही या दिवशी येथे उपस्थित नव्हतं. या चुकीची जाणीव होताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या मनाने आपली चूक मान्य केली. त्यांनी पुतळ्यापुढे लोटांगण घालून कान धरून जमिनीवर नाक घासून आत्मक्लेश करत पश्चाताप केला. आम्ही आमची चूक मान्य करून प्रायश्चित केलं, मात्र पालिका प्रशासनाचे अधिकारी आणि इतर राजकीय नेते याबाबत माफी मागणार आहेत का, असा थेट सवालही त्यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला.
की जय, जय भवानी, जय शिवाजी. नाक घासलं आणि लोटांगण घातलं. अक्षरशः महाराज आम्हाला माफ करा. लोकप्रतिनिधी सोडून द्यावं. लोकप्रतिनिधी हे मा- छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती नेहमी राजकारण करण्यात करण्यात आले आणि एवढं मोठं स्मारक इथं बांधून ठेवलं. हार्डली चार महिने झाले फक्त हे स्मारक उभं करत असताना. या राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन झाले ना, अवघ्या चार महिन्यात या स्मारकाच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांचा काल शिवराज्याभिषेक दिन अख्ख्या महाराष्ट्रात साजरा होत असताना या स्मारकाला महाराजांचा एक हार टाकण्यात लोकप्रतिनिधी नाहीतच परंतु प्रशासनाला पण विसर पडलेला आहे. आज आम्ही इथं लोटांगण घातलेलं आहे आणि नाक खाली जमिनीला घासला की महाराज आम्हाला माफ करा. प्रशासनाचं कालच्या बाबतीत जे दुर्लक्ष होतं ते अतिशय असंवेदनशील होतं. लोकप्रतिनिधींनी महाराजांच्या नावावरती फक्त मतं मागण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे.
जर राजकीय नेते एखादे विसरले असतील तर तुम्ही पण विसरले ना, तुम्ही देखील आज महाराजांना हार घालण्याची गरज होती, तुम्ही का नाही आलात?
नक्की नक्की नक्की. मा- या बदलापूर शहरामध्ये तीन महाराजांचे भव्य पुतळे आहेत. एक ईस्टला, एक वेस्टला आहे आणि आता चार महिन्यापूर्वी सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या हातून या पुतळ्या उद्घाटन झालं. त्याच्यासाठीच काल दोन्ही ठिकाणी आम्ही गेलो. आम्हाला वाटलं प्रशासनाच्या माध्यमातून इथं काहीतरी होत असेल, परंतु तुमच्या मीडियाच्या माध्यमातून माहीत पडलं की इथं काल कुठल्याच प्रकारचा कार्यक्रम शिवराज्याभिषेक दिनाच्या माध्यमातून साजरा झाला नाहीये. आम्ही आरोपी आहोत, आम्ही दोषी आहोत, त्याच्या बाबतीत इथं नाक घासून महाराजांसमोर आणि लोटांगण माफी मागितली आहे, कारण की स्वतःची सुरुवात चुकीची ही आमच्यापासूनच केलेली आहे.
अ, निश्चितच अ, मी माझ्यापासून सुरुवात करेन की मी काल इथं उपस्थित राहू श- राहू शकलो नाही, त्यासाठी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्या ठिकाणी माफी मागितली आम्ही. अ, जसं तुम्ही विचारलं की अ, या गोष्टीचा विसर का पडला असावा, खरं म्हणजे ही गोष्ट म्हणजे विसर पडण्यासारखी नाहीच आहे आणि ह्या मुळापर्यंत जर आपण गेलो तर तो विषय अजून कुठंतरी बाहेर खेचला जाईल. मला असं वाटतं की विसर पडला इथं फार मोठी चुकी झालेली आहे आणि ती चुकी सुधारण्यासाठी त्यांनी असेल किंवा प्रशासनाने असेल, इथं असणारे नेते असतील, त्यांनी इथं महाराजांच्या समोर येऊन नतमस्तक व्हावं आणि जी गोष्ट घडलेली आहे ती इथून पुढं न घडावी यासाठी त्याच्यावरती त्यांनी मीमांसा करावी असं मला या ठिकाणी वाटतंय आणि पुन्हा अशा गोष्टीची पुनरावृत्ती न व्हावी. आणि मला एक आवर्जून असं सांगायचं आहे की प्रशासनाला की नगर परिषदेला की महाराजांचा जो इथं स्मारक बनवलाय, जो पुतळा उभारला गेलाय, या पुतळ्याला रोज या ठिकाणी हार घालण्याचं एक कार्य त्यांच्याकडून प्रशासनाच्या माध्यमातून व्हावं. असं झालं तर बदलापूरकरांना या गोष्टीचा खूप अभिमान वाटेल. त्यासाठी शिडी असेल किंवा स्पेन्सर असेल, क्रेन असेल, कुठल्याही ना कुठल्या तरी माध्यमातून महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार रोज त्या ठिकाणी चढावा आणि रोजचा हार उतरावा, परत दुसरा हार त्या ठिकाणी चढावा, अशी माझी या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा ठेवतो.